अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी शनिवारी 20 सप्टेंबरला H1B व्हिसाबाबत एक मोठा निर्णय घेतला. ट्रम्प यांनी या व्हिसाचं शुल्क 1 लाख डॉलरपर्यंत वाढवलं. भारतीय रुपयांमध्ये ही रक्कम 88 लाख एवढी आहे. या निर्णयाचा सर्वाधिक फटका भारतीयांना बसणार आहे, कारण अमेरिकेमध्ये नोकरी आणि व्यवसायासाठी जाणारे बहुतेक भारतीय हे H1B visa घेऊन तिथे जातात. ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर H1B visa असणाऱ्या भारतीयांमध्ये एकच खळबळ उडाली. अनेक स्थलांतरित भारतीय जे अमेरिकेबाहेर होते त्यांना त्यांच्या कंपन्यांनी 24 तासांच्या आत अमेरिकेमध्ये परत येण्याच्या सूचना दिल्या. मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन, मेटा आणि JP Morgan सारख्या अमेरिकन कंपन्यांनी त्यांच्या H1B व्हिसाधारक कर्मचाऱ्यांना देश न सोडण्याचं आवाहन केलं. ज्यांच्याकडे ऑलरेडी H1B visa आहे त्या भारतीयांमध्ये सुद्धा या निर्णयामुळे भीतीचं वातावरण पसरलं होतं. कालच्या या सगळ्या कन्फ्युजननंतर आता या निर्णयावरती अमेरिकेकडून स्पष्टीकरण आलंय. H1B visa असणाऱ्या भारतीयांना तात्काळ America सोडावी लागणार का? ज्यांच्याकडे ऑलरेडी हा व्हिसा आहे त्यांना 88 लाख रुपयांची फी भरावी लागणार का? अमेरिकेच्या या धोरणाचा भारताला फायदा होणार की तोटा? अशा 5 महत्त्वाच्या प्रश्नांची सोपी उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. H1B व्हिसाबाबतचा पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे donald trump हा डिसिजन मागे घेणार का? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे त्यांच्या या निर्णयावरती अमेरिकेतच अनेकांकडून टीका झाली आहे. या निर्णयाचा सर्वाधिक फटका अमेझॉन, मेटा, गुगल यांसारख्या मोठ्या अमेरिकन टेक कंपन्यांना बसणार आहे. या कंपन्यांना इथून पुढे भारतीयांना नोकरी देणं अत्यंत महागडं ठरणार आहे. अमेरिकेतल्या IT कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती भारतीय काम करतात. आज सिलिकॉन व्हॅलीची जी ओळख आहे त्यात भारतीयांचा वाटा महत्त्वाचा आहे. त्यामुळं या निर्णयाला अमेरिकन संसदेमध्ये आव्हान मिळणार का? या कंपन्यांच्या दबावामुळं ट्रम्प यांना हा निर्णय मागे घ्यावा लागणार का, असे प्रश्न विचारले जात होते. मात्र सध्या तरी अशी परिस्थिती नाहीये. donald trump यांच्यावरती त्यांचा हा निर्णय मागे घेण्याची वेळ येणार नाही, कारण मुळात हा निर्णय H1B visa रद्द करण्याचा नाही. ट्रम्प यांनी फक्त H1B व्हिसाचं शुल्क वाढवलेलं आहे, व्हिसा पूर्णपणे रद्द केलेला नाही. व्हिसा रद्द करण्याचा निर्णय अमेरिकन संसदेच्या परवानगीशिवाय घेता येत नाही. यासाठी संसदेमध्ये विधेयक आणावं लागतं. हे विधेयक संसदेकडून मंजूर करून घ्यावं लागतं. समजा ट्रम्प यांनी व्हिसा रद्द करण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना विरोध झाला असता. मात्र त्यांनी फक्त शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला असल्यामुळं अमेरिकन संसद हा निर्णय रोखू शकत नाही. त्यामुळं सध्या तरी ट्रम्प त्यांचा हा निर्णय मागे घेण्याची शक्यता नाही. आता ट्रम्प यांच्या या निर्णयाला अमेरिकेच्या न्यायालयातही आव्हान दिलं जाऊ शकतं. समजा न्यायालयामध्ये या निर्णयाच्या विरोधामध्ये निकाल लागला तर मात्र ट्रम्प यांना हा निर्णय रद्द करावा लागू शकतो. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या कार्यकाळात अमेरिकन इमिग्रेशन सेवेमध्ये अधिकारी राहिलेले डग रँड यांच्या म्हणण्यानुसार ट्रम्प यांच्या या निर्णयाला न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाईल. न्यायालयामध्ये हा निर्णय पलटवला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. H1B व्हिसाबाबतचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यांच्याकडे ऑलरेडी हा व्हिसा आहे त्यांना 88 लाख रुपयांची फी भरावी लागणार का? donald trump यांनी शनिवारी हा निर्णय घेतल्यानंतर H1B visa धारकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. अमेरिकन कंपन्यांनी हे शुल्क भरावं लागण्याच्या भीतीनं त्यांचे जे H1B व्हिसाधारक कर्मचारी देशाबाहेर गेले आहेत त्यांना 24 तासांच्या आत परत येण्याच्या सूचना दिल्या. शिवाय दिवाळीसाठी भारतात येण्याची योजना आखणाऱ्या अनेक H1B visa धारकांनी शेवटच्या क्षणी त्यांची तिकीटं रद्द केली. यामुळं प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावरती आता ट्रम्प प्रशासनाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी स्पष्ट केलं की ज्यांच्याकडे ऑलरेडी H1B visa आहे त्यांना अमेरिकेमध्ये प्रवेश करण्यासाठी 1 लाख डॉलरची फी भरावी लागणार नाही. हे व्हिसाधारक नेहमीप्रमाणे अमेरिकेमध्ये प्रवेश करू शकतात. हा आदेश फक्त नवे अर्ज करणाऱ्यांना आणि ज्यांना सध्या लॉटरी सिस्टीमनं व्हिसा मिळणार आहे अशांसाठीच लागू होईल. ऑलरेडी H1B visa असणाऱ्यांवरती याचा कोणताही परिणाम होणार नाही. H1B व्हिसाबाबतचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या व्हिसाधारकांना तात्काळ America सोडावी लागेल का? ट्रम्प यांच्या निर्णयानंतर अनेक H1B व्हिसाधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. व्हिसाची मुदत संपल्यानंतर काय होईल असे प्रश्न विचारले जात होते. सध्या ज्यांच्याकडे H1B visa आहे आणि त्यांच्या व्हिसाची मुदत 21 सप्टेंबर नंतर संपत आहे अशा व्हिसाधारकांना त्यांचा व्हिसा रिन्यू करण्यासाठी 1 लाख डॉलर्स भरावे लागतील का हा प्रश्न विचारला जात होता. यावर सुद्धा व्हाईट हाऊसकडून स्पष्टीकरण आलंय. व्हाईट हाऊसनं सांगितलंय की 1 लाख डॉलर्स ही वार्षिक फी नाही, तर ती एक वेळ द्यावी लागणारी फी आहे. ही फी फक्त नव्या अर्जदारांनाच भरावी लागणार आहे. ऑलरेडी H1B visa असणाऱ्यांना त्यांचा व्हिसा रिन्यू करण्यासाठी ही फी द्यावी लागणार नाही. म्हणजेच ज्यांच्याकडे H1B visa आहे त्यांना त्यांच्या व्हिसाची मुदत संपल्यानंतर 1 लाख डॉलरची फी देण्याची गरज नाही. ते पूर्वीप्रमाणेच त्यांचा व्हिसा रिन्यू करू शकतात. H1B व्हिसाबाबतचा चौथा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही फी कायम राहिली तर याचा भारताला तोटा होणार का? तर या निर्णयाचा परिणाम 2 लाखाहून अधिक भारतीयांवरती होणार आहे. H1B व्हिसामार्फत अमेरिकन कंपन्या दरवर्षी शेकडो भारतीयांना नोकरी देतात. शिवाय इन्फोसिस, TCS आणि विप्रोसारख्या भारतीय IT कंपन्या दरवर्षी आपल्या हजारो कर्मचाऱ्यांना H1B व्हिसावरच अमेरिकेमध्ये पाठवतात. मात्र आता या व्हिसाची फी एवढी भरमसाठ वाढल्यामुळं या कंपन्यांना असं करणं फायदेशीर ठरणार नाही. एका रिपोर्टनुसार H1B visa धारकांचा सरासरी वार्षिक पगार अंदाजे 70 लाख रुपये आहे. पण आता ट्रम्प यांच्या निर्णयानंतर हा व्हिसा मिळण्याची फी 88 लाख रुपये एवढी प्रचंड वाढली आहे. अनेक कंपन्यांना एवढी जास्त फी देणं परवडणार नाही.
त्यामुळं आता भारतीयांचं अमेरिकेत जाणं कठीण होणार आहे. donald trump यांच्या या निर्णयामुळं भारतीय व्यावसायिकांसाठी अमेरिकेतल्या संधीही कमी होऊ शकतात. व्हिसाची फी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढवल्यामुळं भारतीय कंपन्यांना अमेरिकेत त्यांचे प्रोजेक्ट चालवणं कठीण होईल. भारतीय इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि डेटा सायंटिस्ट त्यांच्या स्किलसाठी जगभरामध्ये ओळखले जातात. अमेरिकेत काम करण्यासाठी H1B visa हा त्यांच्यासाठी एक प्रमुख मार्ग आहे. अनिवासी भारतीय हे अमेरिकेच्या बिझनेस आणि स्टार्टअप इकोसिस्टीमचा कणा आहेत. मात्र या नव्या निर्णयामुळे यावरती मोठा परिणाम होणार आहे. H1B व्हिसाबाबतचा पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या धोरणाचा भारताला काही फायदा होऊ शकतो का? भारतीय पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव यांनी असा दावा केला आहे की त्यांच्या मते अमेरिकेच्या H1B visa शुल्क वाढीमुळे भारताला काही प्रमाणावरती फायदा होईल. याचं कारण म्हणजे यामुळं भारतीय व्यावसायिकांना भारतातच काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. नीती आयोगाचे माजी CEO Amitabh Kant यांनी सुद्धा अशाच प्रकारचा दावा केलाय. त्यांनी एक्सवरती लिहिलंय की donald trump यांच्या व्हिसा शुल्क वाढीच्या निर्णयामुळे अमेरिकेतल्या इनोव्हेशन सेक्टरमध्ये मोठा अडथळा निर्माण होईल, ज्यामुळे भारताच्या विकासाला चालना मिळेल. अमिताभ कांत यांच्या मते समजा अमेरिकेनं जगभरातल्या टॅलेंटसाठी त्यांचे दरवाजे बंद केले तर अमेरिकेतलं इनोव्हेशन आणि स्टार्टअपची लाट भारतातल्या बँगलोर, अहमदाबाद, पुणे आणि गुरुग्राम सारख्या शहरांमध्ये येऊ शकते. यामुळं भारतातले सर्वोत्तम इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि शास्त्रज्ञांना भारतातच काम करण्याची संधी मिळेल. यामुळं अमेरिकेचं नुकसान आणि भारताचा फायदा होण्याची शक्यता असल्याचं मत अमिताभ कांत यांनी व्यक्त केलंय. एकूणच काय तर donald trump यांनी H1B व्हिसाबाबत जो निर्णय घेतलाय त्याचे लॉंग टर्म परिणाम होणार आहेत. सध्या ज्यांच्याकडे हा व्हिसा आहे त्यांना काळजी करण्याचं कारण नाही, मात्र इथून पुढे नवा व्हिसा मिळवणं अत्यंत खर्चिक होणार आहे. याचा परिणाम भारतीयांच्या अमेरिकन ड्रीमवरती होणार असला तरी अनेकांच्या मते यामुळे भारतामध्ये इनोव्हेशन आणि स्टार्टअपला चालना मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला ट्रम्प यांच्या निर्णयाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.